काय मागणी?
आमच्या मांडा टिटवाळा परिसरातील शिक्षण अ, व्यवस्थेचा जो बोजावारा ओढलेला आहे, आर टी विद्यार्थ्यांना गणवेश वगैरे न देणं किंवा त्यांना सेपरेट बसवणं हे मेरिडियन शाळेत सुरू प्रकार असलेले प्रकार आहेत. त्याच्यामुळे के डी एम सी शिक्षणाधिकारी चव्हाण सर आणि शिक्षण मंडळ उपायुक्त अ, संजय जाधव सर यांची भेट घेतली. आमच्यासोबत काही बरेचसे पालक देखील आलेले, त्यांनी देखील त्याच्या व्यथा मांडल्या की अ, याच्यात असं आहे की शैक्षणिक साहित्य देत नाही, वेगळं बसवतात, वरून आर टीमध्ये प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांना सकाळची शिफ्ट देत नाही, त्यांना सांगतात तुम्हाला मॉर्निंग म्हणजे दुपारचीच अ, तुकडी भेटेल. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या कुठेतरी एका शिक्षण व्यवस्थेला एका अमानुष पद्धतीने अ, वागवायची सुरुवात या शाळेने केलेली आहे. तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि यांना लवकरात लवकर एक एप्रिलपासून शाळा सुरू होणार आहे, तर लवकरात लवकर शैक्षणिक साहित्य शाळेतून मिळावे यासाठी आम्ही शिक्षण विभागाकडे मागणी केली.